मंडळी, आजचा विषय थोडा इंटरेस्टिंग आहे, कारण आज व्हिडिओचा विषय आहे दारू. दारू पिऊ नये या ठाम मताचे आम्ही असलो तरी दारूवर बोलू नये असं कुठं लिहिलंय? त्यामुळे कुठेतरी लिहिलेली आणि वाचलेली ही स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून आपला हा विषय. तर बघा हा, एखाद्याच्या पोटात दोन घोट गेले की तो माणूस कसा झुलायला लागतो, अगदी पोपटासारखा बोलायला लागतो. पण रोज दारू पिऊन येणाऱ्या नवऱ्याला वठणीवर आणायचं काम कोण तर या बायाच करतात. गावागावात दारूबंदीची चळवळ उभारून गाव सुधारण्याचं कामही याच बाया करतात. पण कधी काळी याच महिला बियर बनवत होत्या. हो, बिअरचा शोध हा महिलांनीच लावलाय. काय ऐकून थोडंसं हसू आलं ना, पण हेच खरं आहे. मी काही गंमत म्हणून नाही सांगते, तर हे चक्क इतिहासात लिहून ठेवलंय. आता यामागची स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहताय Samvad Setu. अगदी चहा जसा रोज हवा असतो तशीच बिअरची सवय असणाऱ्या लोकांचीही कमी नाहीये. आता या लोकांमध्ये स्त्रियांचं प्रमाण किती हा मात्र प्रश्नच आहे. पाश्चिमात्य देशात सगळेच दारू पितात, त्यामुळे तिथे हा प्रश्न उद्भवत नाही. पण भारतासारख्या देशात मात्र हा प्रश्नच पडतो. आपल्याकडे दारू पिणे वाईट सवय किंवा वाईट संस्कारांमध्येच मोडतं. अगदी लहानपणापासूनच दारू किती वाईट हेच शिकवलं जातं. एकतर ते करूच नये असा आग्रह असतो, त्यातल्या त्यात मुलांनी केलं तर एक वेळ ठीक आहे, पण मुलीच्या जातीने असं करूच नये अशी धारणा आहे. पण बिअरचा शोध महिलांनी लावलाय असं कोणी सांगितलं तर सुरुवातीला तुमचा विश्वास बसणार नाहीये. पण खास बिअरचा अभ्यास करणाऱ्या या अभ्यासकानं यावर विश्वास ठेवायला भाग पाडले. जेन पेटोन असं या अभ्यासकाचं नाव. त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वात आधी बिअर तयार केली, ती विकली आणि ती प्यायली सुद्धा ती मेसोपोटेमियन स्त्रियांनीच. प्राचीन समाजात बिअर बनवण्याची जबाबदारी स्त्रियांची असायची. त्या बिअर बनवण्यासोबतच ती विकण्याचंही काम त्यांच्याचकडे होतं. एवढंच नाही तर त्या काळात बिअर तयार करण्याचा किंवा दारूभट्टी चालवण्याचा अधिकार फक्त स्त्रियांनाच होता. Sumeria इथे सापडलेले पुरावे बिअरच्या अस्तित्वाबद्दलचे सर्वात जुने पुरावे मानले जातात. सुमेरियन लोकांमध्ये बिअरची एक देवी होती जिचं नाव निंकासी होतं. म्हणजे बघा, बिअर त्यांच्या संस्कृतीत किती महत्वाची होती. त्यावेळच्या बिअर बनवण्याच्या प्रक्रियेला सुद्धा माहिती मिळाली. बिअर बनवण्यासाठी बार्ली जे जे ज्वारीसारखं धान्य असतं ते उकळून त्यातून गोडसर पाणी तयार केलं जातं. मग त्यात हॉप्स नावाचा एक झाडासारखा घटक घालतात. ते बिअरला चव आणि थोडीशी कडवटपणा देतात. त्यानंतर त्यात किण्वक घालतात. म्हणजे हे एक प्रकारचं जीवाणू असतात जे अल्कोहोल आणि गॅस कार्बोनेशन तयार करतात. आणि हे मिश्रण काही दिवस ठेवलं की त्याची बिअर आपोआप तयार होते. इंग्लंडमध्ये सुद्धा महिला बिअर बनवत असल्याचे पुरावे सापडले होते. तिथे फार पूर्वी महिला आपल्या कुटुंबांसाठी बिअर बनवायच्या. कालांतराने त्या उरलेली बिअर विकायच्या. हळूहळू त्यात बदल होत त्या जास्तीची बिअर बनवू लागल्या. ही बिअर विकून अनेक स्त्रिया कुटुंब चालवायच्या असेही संशोधकांचं म्हणणं आहे. बिअरची निर्मिती आणि विक्री महिलाच करत होत्या याचे असे अनेक पुरावे संशोधकांनी शोधून काढले. बिअरचा शोध महिलांनीच लावला यावर जवळपास सर्वांचं एकमतही झालेलं आहे. पण मग पुरुष कुठून आले या उद्योगात असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल.
जेव्हा यंत्र आली, मोठे कारखाने सुरू झाले आणि बिअरला मागणी वाढू लागली, तसा हा व्यवसायही वाढू लागला. तेव्हा बिअरचं उत्पादन वाढलं आणि हळूहळू बिअर व्यवसाय हा पुरुषांच्या हातात गेला. महिलांनी ठरवलं तर त्यांना अशक्य असं काहीच नाहीये. आता हेच बघा ना, बिअरचा शोध सुद्धा त्यांनीच लावलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला सबस्क्राईब करायला विसरू नका.